लायन्स क्लब ऑफ कराड आयोजित शिवांजली ज्वेलर्स कराड पुरस्कृत सायबर जनजागृती अभियान अंतर्गत संजय शिंत्रे, पोलीस उपमहानिरीक्षक, महाराष्ट्र सायबर, मुंबई यांचे सायबर गुन्ह्याबाबत व्याख्यान कराड येथील यशवंतराव चव्हाण स्मृती सदन टाउन हॉल येथे पार पडले. हे व्याख्यान ऐकण्यासाठी लायन्स क्लब ऑफ कराडच्या सभासदांच्या सह कराड शहरातील नागरिक, महिला व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सातारा जिल्हा कराड उपविभागीय पोलीस अधिकारी राजश्री पाटील, प्रांतपाल lion doctor Virendra Chikhale, Lions club of कराडचे अध्यक्ष लायन्स सतीश मोरे, शिवांजली ज्वेलर्सचे संचालक उदय पवार, lions Rajesh Shah, lion advocate Satish Patil, lions supreme Taware यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी कराड येथील शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी पथनाट्य सादर केले. यावेळी संजय शिंत्रे यांनी सोशल मीडियावर होणारे सायबर हल्ले याबाबत सविस्तर माहिती दिली.
यावर्षी लायन्स क्लबचा अध्यक्ष म्हणून 1 जुलैला पदभार स्वीकारल्यानंतर एक वेगळं काहीतरी करण्याचा एक माझा एक ध्यास होता, इच्छा होती. बरोबर एक वर्षापूर्वी म्हणजे जुलै महिन्यात, साधारण 13 जुलैला मी मुंबईला गेलेलो होतो. मुंबईमध्ये माननीय शिंदे साहेबांच्या ऑफिसमध्ये त्यांची भेट घेतलेली होती. सरांना कदाचित तारीख आठवत असेल.
ट्रेनिंग त्यांनी केलं म्हणजे त्यांची विचारसरणी काय आहे, एकदा खरंच मी या व्यक्तीबद्दल अभिनंदन करतो आणि म्हणजे स्तुती करतो. आणि नक्कीच यांची फर्म म्हणजे जी काय ज्वेलर्स हे आहे ते खूप वर्ष चांगलं सेवा देईल याची खात्री बाळगतो.
सायबर सुरक्षा म्हटलं की आज हा इतका कळीचा विषय झालेला आहे की याच्यातून कोणीही सुटलेला नाही. सायबर म्हणजे काय? म्हणजे दोन रिमोट ठिकाणी असणाऱ्या डिव्हायसेसचा जो हा संवाद सुरू होतो, तो मग इंटरनेटच्या माध्यमातून होतो किंवा इतर काही रेडिएशनच्या माध्यमातून होतो, तर त्याला आपण साधारणपणे सायबर म्हणतो. आज जगामध्ये 800 कोटीच्या वर लोक राहतात. पूर्ण जगाचा सायबर म्हटलं की जगाचा अभ्यास करावा लागतो, जगाचा विचार करावा लागतो. या सायबरमध्ये म्हणजे 800 कोटीच्या वर जी जनता आहे, त्याच्यामध्ये काही विकसित देश आहेत, काही अविकसित देश आहेत, काही देशाचा नव्याने जन्म झालेला आहे, परंतु याच्यापासून कोणीही सुटलेला नाही. कारण का अमेरिकेमध्ये आणि युकेमध्ये असे काही सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म तयार करण्यात आले.